नमस्कार मित्रांनो, एकवीस एप्रिल आणि बावीस एप्रिलला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये वीज वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. नेमका हा पाऊस कोणत्या जिल्ह्यांमध्ये राहू शकतो याविषयी छोटीशी अपडेट आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. एक छोटीशी विनंती, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर शेतीविषयक टेक्निकल माहिती तसेच हवामान अंदाज दररोज बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. चला तर बघूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस आपल्याला एकवीस तारखेला आणि बावीस तारखेला बघायला मिळणार आहे. सुरुवातीला एकवीस एप्रिलला महाराष्ट्राच्या कोकण विभागामध्ये मित्रांनो तुरळक भागामध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. तो म्हणजे संपूर्ण कोकण विभागामध्ये ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. एकवीस एप्रिलचा हा अंदाज आहे. तर त्याचबरोबर नाशिकच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तो भाग म्हणजे इगतपुरीचा मुख्यत्वे करून जो काही कोकण पट्ट्यालगतचा किंवा कोकण भाग विभागालगतचा जो काही भाग आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. हलका, फार काही जोरदार पावसाची शक्यता नाही, परंतु हलक्या पावसाची शक्यता. तर विजांच्या कडकडाटासह हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जुन्नरमध्ये सुद्धा हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो एकवीस तारखेला. तसेच मित्रांनो उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आपल्याला जळगाव, धुळे, शिरपूर, नंदुरबार या परिसरामध्ये हलक्या ते तुरळक भागामध्ये मध्यम स्वरूपाची हजेरी बघायला मिळेल. या सर्व परिसरामध्ये आपल्याला सर्व भागामध्ये नाही, परंतु तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो एकवीस एप्रिलला. मित्रांनो यानंतर आपण बावीस एप्रिलचा अंदाज बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर मित्रांनो एकवीस एप्रिललाच महाराष्ट्राच्या जो जो काही विदर्भाचा भाग आहे, विदर्भाच्या भागांमध्ये जोराच्या वाऱ्यासह तसेच विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तो भाग म्हणजे नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हा जो परिसर आहे या परिसरातला, या जिल्ह्यातला जो काही पूर्वी भाग आहे, पूर्वी भागामध्ये या पावसाची शक्यता असणार आहे. चंद्रपूरच्या बहुतांश भागामध्ये मित्रांनो जोरदार वारे, विजांचा कडकडाटासह पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच गडचिरोलीच्या काही भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. आसिफाबाद, अहेरी, गडचिरोली वगैरे हा जो परिसर आहे, देसाईगंज वगैरे या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो एकवीस एप्रिलला असणार आहे. गोंदियाच्या काही परिसरामध्ये मित्रांनो मुख्यत्वे करून जो काही पूर्वी प भाग आहे, गोंदिया जिल्ह्याचा पूर्वी भाग, या पूर्वी भागामध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे.
तर त्याचबरोबर मित्रांनो बावीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता आहे महाराष्ट्राच्या काही भागामध्ये. बावीस तारखेला बघूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर बावीस तारखेला सुद्धा कोकण विभागामध्ये मुंबईपर्यंत ठिकठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल कोकण विभागामध्ये. त्याचबरोबर जो काही कोल्हापूर वगैरे, सातारा, सांगली हा जो हे जे जिल्हे आहे या जिल्ह्यातला जो काही कोकण विभागालगतचा भाग आहे या भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तसेच विदर्भाच्या परिसरामध्ये गोंदिया तसेच नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली हा जो परिसर आहे या परिसरामध्ये जो काही पूर्वी भाग आहे पूर्वी भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता. नागपूरच्या पूर्वी भागामध्ये तुरळक भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. गोंदियामध्ये तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा जो काही चंद्रपूरचा पूर्वी भाग आहे या भागामध्ये ठिकठिकाणी जोर जोराच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता. तसेच गडचिरोलीमध्ये जोरदार वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आपण बघू शकता. गडचिरोली गडचिरोलीचा जो काही मुख्यत्वे करून पूर्वी भाग आहे पूर्वी भागामध्ये कापसी, भामरगड वगैरे या परिसरामध्ये काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असणार आहे बावीस एप्रिलला. तर त्याचबरोबर चंद्रपूरच्या बहुतांश भागामध्ये मित्रांनो जसं काही चंद्रपूरचा जो काही पूर्वी भाग तसेच दक्षिणी भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असणार आहे. ही होती मित्रांनो एकवीस आणि बावीस तारखेची अपडेट. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो या भागांमध्ये असणार आहे. पावसासाठी पोषक वातावरण या परिसरामध्ये असणार आहे. तर इतर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. सर्व भागामध्ये नाही, परंतु तुरळक भागामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा वगैरे या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला दुपारनंतर ठिकठिकाणी बघायला मिळू शकते, परंतु फार काही जोरदार पावसाची शक्यता नाही आहे. तुरळक भागामध्ये हलका पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन.